बाळासाहेब ठाकरे यांचा. शिंदे साहेब आगे बढ़ो.
महाडमध्ये कुसगाव खुर्द गावात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सह काँग्रेस पक्षाला खिंडार. असंख्य उबाठा, काँग्रेस, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी केला आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. तुम्ही आमचा रस्ता मोकळा करून दिलात, आता आम्ही तुमचा विकासाचा रस्ता मोकळा करून देऊ: आमदार भरतशेठ गोगावले.
सर्वत्र राजकीय पक्षांच्या लोकसभेच्या उमेदवारांची तिकिटे वाटपाची चढाओढ सुरू असताना आणि इच्छुक उमेदवार आपल्यासाठी उमेदवारी मिळवण्यासाठी चढाओढ करत असताना दुसरीकडे मात्र रायगड जिल्ह्यातील महाड मतदारसंघात शिवसेना पक्षाचे उपनेते तथा मुख्य पक्षप्रतोद महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांनी पक्षप्रवेशाचा धडाका लावला. आपल्या मतदारसंघात दररोज कोणत्या ना कोणत्या गावाचा शिवसेना पक्षात प्रवेश करून घेत आहेत. दोनच दिवसांपूर्वी वाळण विभागातील जाधवपूर येथील सर्वच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांसह गावातील सर्व नागरिकांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश घेतलाय. तर आज याच जिल्हा परिषद मतदारसंघातील कुसगाव खुर्द या गावातील बहुतांश नागरिकांनी काँग्रेस पक्षाला सध्यास्थित ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करत आमदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केलाय. गावच्या सर्वांगीण विकासासाठी आणि आमदार भरतशेठ गोगावले हे आपल्या मतदारसंघात विकास कामांचा लावलेला धडाका पाहून कुसगाव खुर्द या गावातील किसन पाटेकर, विजय आमले, प्रभाकर सुर्वे, सुरेश आहिरे, संतोष पाटेकर, गणपत धनावडे, पांडुरंग किरवे, बाळाराम धनावडे, गजानन आयरे, दत्ताराम आयरे, चंद्रकांत पाटेकर, पांडुरंग काजरे, शुभांगी पाटेकर, उषा सुर्वे, चंदा सुर्वे, विमल सुर्वे, वर्षा पाटेकर, पूजा पाटेकर, सुरेखा पाटेकर, देवकी पाटेकर, शेवंताबाई आमले, प्रिया पाटेकर, नैना पाटेकर, मंगला राणे इत्यादींसह बहुतांशांनी कुसगाव खुर्द गावातील महिला पुरुषांनी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी आमदार भरतशेठ गोगावले, जिल्हा परिषद सदस्य संजय कचरे, शिवसेना युवासेना महाड विधानसभा समन्वयक इम्रानभाई पठाण, शिवसेना बिरवाडी विभाग संपर्क प्रमुख अख्तरभाई पठाण, युवासेना संघटक शेखर राकाडे, युवासेना महाड तालुका प्रवक्ता परेश सोनावणे, माजी महाड पंचायत समिती सभापती ममता उदय गांगण, कुसगाव सरपंच बशीर पठाण, उपसरपंच चंद्रकांत महादेव नरे, शिवसेना महिला आघाडी बिरवाडी उपविभाग प्रमुख संगीता पार, उपविभाग प्रमुख मनसूर पठाण, नरदुनभाई पठाण, उदय गांगण इत्यादींसह शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यावेळी बोलत असताना आमदार भरतशेठ गोगावले यांनी प्रवेशकर्त्यांचे मनपूर्वक स्वागत करत आपण आमच्या पाठीशी उभे राहत आमचा विजयाचा रस्ता मोकळा केला, त्यामुळे येत्या काळात आम्ही आपल्या गावचा विकासाचा रस्ता मोकळा करू असे आश्वासन आमदार भरतशेठ गोगावले यांनी प्रवेशकर्त्यांना दिले आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आज त्याच्यामध्ये नाही आहे कारण अरे काय काय गेलीत ना वरती. राजूचा म्हातारा आहे का? राजू शिंदेचा. मग आमचा जुना माणूस आहे, आमचा केस कापणार काय यांचं नाव किरवे. आमचं ही जुनी मंडळी आपली माहिती आहे का? तुमचा काय कायचा जन्म पण झाला नव्हता तेव्हापासून ते काम करत होते आपले. हे सगळे व्यासपीठावर होते, हे आपले विरोधक होते, भानगडी करायचे आपल्याजवळ. तर मंडळी जे हयात नाहीत मग अशी आपण त्यांना श्रद्धांजली वाहिली. आणि मग आपण काम करत असताना शेवटी आम्हाला विचार पडायचा की वादविवाद कोणाशी करायचा, भानगडी कोणाशी करायच्या, परंतु संघर्षमय वातावरणामध्ये या आपल्या गावाने आमच्या संघटनेच्या पाठीवरती आपण राहिला. पाण्याचे आमची वीर मारले का तुमची वीर, तुमची वीर मारले का आमची वीर, असे एका ठिकाणी एका तलावाच्या काठाला दोन दोन तीन तीन विहिरी आपल्याला मारायला लागल्या. तर अशा या अनुषंगाने आपण वाटचाल करत आतापर्यंत आलो होतो. पण तुम्हाला एक सांगू इच्छितो, गर्भाच्या आपल्या धारेच्या कोणावरती किती घरं आहेत काय हे सगळ्यांना माहिती आहे, परंतु ती पण माणसं आहेत ही पकडून आपण त्यांचा रस्ता केला बारमाही, जो पूर्वी उन्हाळ्यामध्ये कच्चा पक्का केला केला नाही केला का परत पहिला पाऊस पडला का वर गाडी जाऊ शकत नाही. आता बारमाही गाडी जाऊ शकते अशा प्रकारचं काम झालंय. तोच रस्ता पुढे आम्ही कंटिन्यू सडेवाडी ना रे सडेवाडी गारपाटले असा नेऊन आम्ही कुठे ते कुडवे कुडव्यावरनं खाली आम्ही घोडाळ्याला उतरायचं चाललंय किंवा तिकडून चढून इकडे उतरायचं आहे. <clears throat> Join करून देतो, काळजी करू नका, कारण आम्हाला त्याची कल्पना आहे. गेले अनेक वर्ष ही डोंगर माथ्याची सगळी गावं बिचारे चालत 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 इथपर्यंत येत होती, पण ते निष्ठावंती होते, कारण त्यांना विकास नव्हता, त्यांना विकास करायचा होता. <clears throat> शहराच्या जवळची गाडं गावं किंवा रस्ते झाले, सगळं झालं का मग त्या लोकांना तुम्ही कोण आणि आम्ही कोण असं थोडंसं होतं, पण हरकत नाही आहे. म्हणजे एकी गाव, एकी वाडी, एकी वस्ती विकासापासून वंचित राहणार नाही. हा आज शिवाजी महाराजांच्या समोर त्यांच्या शिवजयंतीच्या दिवशी मला शब्द आहे तुम्हाला.
म्हणजे तशी कामं राहिली पण नाही आहेत. तुम्हाला एक रस्ता झाला परत परत तो रस्ता करायचा आहे, अशा प्रकारचं नियोजन आम्ही करतोय. पाण्याची जी समस्या आहे, मला मागच्या वेळेला आपल्या लोकांनी सांगितलं, पाणी तुम्हाला एम I D सीतून जे काय पाहिजे त्याची पण व्यवस्था करतो, परंतु ते पाणी पण गोड लागायला पाहिजे लोकांना. आता गोड लागेल सगळ्यांना, कारण पाणी देत असताना द्यायचं तर सगळ्यांना द्यायची ही त्यातली आपली म्हणणं होतं. आणि ते आज तुमच्या प्रवेशाने आम्ही यशस्वी करून तुम्हाला देतो. व त्याच्याही वरती एक नवीन जे धरण मागे गणेश बोटलेने सांगितलं त्या साखळीच्या आणि त्या आपल्या गावाच्या मध्ये त्या कोपऱ्यामध्ये त्यालाही आम्ही प्राधान्य देतो. तर आता मी जवळजवळ चार धरणं नवीन त्यावेळेला मंजूर केली. आपल्या धरणाला गणेश जरा या आचारसंहिते संपल्यानंतर जरा थोडासा पाठपुरावा करा, आपण त्याला करून देतो. म्हणजे विकास कामं तर आम्ही करतोय. माझ्या महिला भगिनींसाठी आम्ही काय करतोय आमच्या महिलांनी कळायला पाहिजे. आज एस टीला अर्ध तिकीट आपल्या मुख्यमंत्र्यांनी केलं. महिलांनी कुठेही जा महाराष्ट्रामध्ये त्यांना अर्ध तिकीट आहे का? अर्ध तिकीट तुम्ही आमच्याकडे नव्हत्या तरी अर्ध तिकीट लक्षात ठेवा. आता पंच्याहत्तर वर्षाच्या वरती फुकट, महिला असो पुरुष असो कोणी असो त्याला फुकट तिकीट. त्यानंतर आता नवीन एक योजना आपल्या मुख्यमंत्र्यांनी आपल्या लेकींसाठी आणलेली आहे, लेक लाडली लखपती म्हणून. तर त्याच्यामध्ये तिचा जन्म झाला का पाच हजार, पहिलीला गेल्यावर सहा हजार, सातवा आठवीला पाचवीला गेल्यावर सात हजार, अकरावीला गेल्यावर आठ हजार, असे सव्वीस हजार तिला जन्मल्यापासून तिथपर्यंत. सतरा वर्ष ओलांडून अठराव्या वर्षामध्ये पदार्पण केलं का पंच्याहत्तर हजार रुपये तिच्या खात्यामध्ये आम्ही गव्हर्नमेंट देणार. एक लाख एक हजार जन्मल्यापासून अठरा वर्षापर्यंत एकही रुपया परत करायचा नाही. एका महिलेला दोन मुलींपर्यंत एक एक लाख रुपये तुम्हाला मिळतील. पहिली मुलगी झाली एक लाख, दुसरी झाली एक लाख, एक एक लाख रुपये होतात म्हणून तिसरी पण मुलगी पाहिजे तर जमणार नाही, आता आमच्या मुलांची संख्या कमी होईल. तर म्हणजे माझ्या त्या मुलीला एक एप्रिल दोन हजार तेवीस म्हणजे मागचं वर्ष गेलं तिथपासून एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून आतापर्यंत कोणाच्या पण घरामध्ये जर मुलगी जन्माला आली असेल तर तिचे कागदपत्र तयार करा, तुम्हाला ती योजना आम्ही लागू करून देतो. आणि म्हणजे हे माझ्या कार्यकर्त्यांना माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर आमच्या विधवा महिला त्यांना पेन्शन जर नसेल त्यांना पेन्शन आम्ही चालू करून देऊ विधवा महिलांना.
काही महिलांना विधवा आहेत पण मुलगा आहे, ती योजना पूर्वी नव्हती, आता मुलगा असला तरी चालेल अशी नवीन एक योजना आपल्या मुख्यमंत्र्यांनी आणलेली आहे. फॉर्म भरणं चालू आहे. माझी विनंती आहे कार्यकर्त्यांना, या अशा गरीब महिला असतील त्यांना तुम्ही फॉर्म भरून त्यांचे करून द्या, त्यांची पेन्शन आपण चालू करून देऊया. त्यानंतर लुला, पंगळा, आंधळा, बहिरा जर कोण असेल आपला, त्याला दीड हजार रुपये पेन्शन तुम्हाला दर महिना, या विधवा महिलेला दर महिना दीड हजार रुपये आणि माझ्या शेतकरी बांधवाला वर्षातून सहा हजार मुख्य पंतप्रधानांकडे येणार आणि सहा हजार आपल्या मुख्यमंत्री देणार. शेतकऱ्यांसाठी असे बारा हजार रुपये वर्षाला येणार, वर्षा महिन्याला एक हजार रुपये तुम्हाला पेन्शन मिळेल. तर अशा प्रकारे या अनेक योजना आहेत. कोण आजारी पडलं, आता यांनी शेखरने सांगितलं, आपला माणूस आपला आमदार असल्यानंतर काय होऊ शकतो. ती हावऱ्याची लाड कंपनी होती आणि त्यांचा झालेला त्या दिवशी अपघात, ते बिचारे थकले इलाज करून पैसे घालून, आणि मग आमच्या परीने आम्ही थोडी मदत केली आणि त्यानंतर मी मुख्यमंत्री सहायता निधीतून एक लाख रुपये त्यांना वेगळे मिळवून दिले. आता मी मुख्यमंत्री सहायता निधीतून कोणालाही काय अडचण आली हॉस्पिटलला ऍडमिट केलं, पण ते हॉस्पिटल त्या मुख्यमंत्री सहायता निधीला अटॅच पाहिजे. त्यानंतर जे महात्मा ज्योतिबा फुले याला पूर्वी दीड लाख द्यायचे, आता आम्ही पाच लाख देतो. आणि ते कोणाला पण, असं नाही गव्हर्नमेंट सर्वंट आहे, पेन्शन आहे, नोकरी आहे, सगळ्यांना महाराष्ट्रातल्या साडेबारा कोटी जनतेला कोणालाही महात्मा फुलेचा लाभ घेऊ शकतो. टाटा, बिर्ला, अंबानी असले तरी, आणि इथं आपण उपस्थित आहोत त्या सगळ्यांना. <clears throat> काय नियम आहे? आता जर कोणाला हार्ट अटॅकचा झटका आला आणि मामूनकरांकडे नेलं, तरी तपासला, बोला एन्जिओग्राफी केली, बोला एन्जिओप्लास्टी करायची आहे, तर कमीत कमी अडीच ते तीन लाख रुपये लागतात एन्जिओग्राफी आणि एन्जिओप्लास्टिकला. <clears throat> कुठं आणणार आपला सामान्य माणूस? जर ओपन हार्ट सर्जरी करायची झाली तर पाच लाख, सात लाख, आठ लाख लागतात, त्याला आम्ही पाच लाख रुपये देणार. जर तुम्हाला एन्जिओग्राफी एन्जिओप्लास्टी घातली, जो खर्च येईल तो आम्ही देऊ. त्याच्याही पलीकडे आम्ही तुम्हाला सांगतो, ही हॉस्पिटल या योजनेला लागू पाहिजे. काही लोक घाबरला घाबरला सांगतात ह्याच्याकडे जा, त्याच्याकडे जा, आणि आपण जातो. <clears throat> पुण्यात कुठलं हॉस्पिटल आहे त्याची चौकशी करा, ठाण्यामध्ये असू द्या, मुंबईला असू द्या, नालासोपाऱ्याला असू द्या, पनवेलला असू द्या, ती हॉस्पिटल महात्मा ज्योतिबा फुले आणि मुख्यमंत्री सहायता निधी. मुख्यमंत्री सहायता निधीला आम्ही पन्नास हजार, एक लाख, दीड लाख, दोन लाखापर्यंत मुख्यमंत्री सहायता निधीतून पैसे देतो. पाच लाखाचा खर्च असेल तर महात्मा ज्योतिबा फुलेतून देतो. त्यांच्या गरिबासाठी तर बरं, कुठून आणणार तीन लाख रुपये, पाच लाख रुपये, पण ती हॉस्पिटल माहिती असणं गरजेचं आहे. हा झाला एक भाग. माझी विनंती आहे माझ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, कारण गरीबाला आणि सामान्य लोकांना आजार परवडत नाही आहे. काय कायना बिचाऱ्यांना ॲम्ब्युलन्सला न्यायला पैसे नसतात, तर त्याने कुठनं लाखो रुपये आणायचे. म्हणून आपल्या मुख्यमंत्र्यांनी ज्या योजना केलेल्या आहेत त्याचा लाभ घ्यावा अशी आमची विनंती आहे. बाकी तुमच्या पाण्याच्या योजना असू द्या, सामाजिक सभागृह असू द्या, तुमच्या मंदिराकडे जाणारा रस्ता असू द्या, काही असू द्या, तुमच्या बौद्धवाडीचं काम असू द्या, आमच्या मोल्ल्याचं आता जवळजवळ करत आणले तीन कामं आपण मोल्ल्यामध्ये आता टाकलेली आहे, त्याच्यामुळे मोल्ल्यामध्ये काय शिल्लक राहील असं वाटत नाही. बौद्धवाडीमध्ये थोडंफार काय आहे, पण बौद्धवाडीमध्ये थोडंसं काही लोकांनी रस्ता वेगळा इकडं तिकडं चोकळला होता, पण ते आता थोडं विचाराधीन आहे. बघू ते जर आले तुमच्याकडं तर त्याचा विचार. आता जे महत्वाचं काम तुम्ही मागे सांगितलं, जे आपलं गाव पांढरीचं मंदिर आपल्या अगदी आजोबा पंजोबा खापर पंजोबा कधीपासून आहे, ते जे काही काम आपण हातात घेतलेलं आहे त्याची पूर्तता करून देण्याची जबाबदारी आज या प्रवेशाच्या प्रसंगी तुम्हाला सगळ्यांना देतो आणि ते काम पण तुम्हाला पूर्ण करून देण्याची आम्ही जबाबदारी त्या दिवशी शब्द दिला. जसा तुम्ही तुमचा शब्द आज जो काही पूर्ण करताय तसा त्या मंदिराचाही शब्द संघटनेच्या वतीने आम्ही पूर्ण करून देण्याची सरपंच आम्ही जबाबदारी घेतो. बाकी तर सगळ्या कामांची जबाबदारी घेतो, ते सगळं करू ना. नंतर पठाणभाई, माझ्याकडं रस्ते नाहीत काम करायला, असा एकही रस्ता झाला नाही असं होणार नाही. मग राहिले अंतर्गत रस्ते छोटे मोठे जे काय असेल ते पूर्ण करून देऊया. तुम्ही आमचा रस्ता मोकळा करून दिला जाता, तुमचे रस्ते आम्ही मोकळे करून देऊ, काळजी करू नका. तर पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना माझी मनापासून विनंती, आजच्या शुभेच्छा आणि आमच्या पट्टे दे ना.